सिच्युएशन so, डेट सो जस्ट तुझे हेजे टेन्युअर तुका कितें दिसता कितें कंप्लीट कर तुजे डिसी टेन्युअर आनी कितें जे उरलें करपाचे म्हाका दिसता जसो टायम वयता त्या हिसपान क्रिकेट ही म्हणटा ती डेवलप जायत आसा आनी जितले करता तितले कमी आमच्या टायमान आमी भरपूर इनिशिएटीव घेतले म्हाज्या पयल्या टर्मानूय आमी घेतले ह्या टर्मानूय ट्राय केले आमी भरपूर करपाक थोडी कामां जाली मना सारकी थोडी कामां ना, ना पण फायनली इट इज अ कंटिन्युअस प्रोसेस जर जा प्रोग्रेस जाय इन क्रिकेट स्पेशली इन गोवा आय थिंक सो इन्फ्रास्ट्रक्चर व्हाज खूप काम करपाची गरज असा तसेच एक स्वप्न असले मोठं स्वप्न सगळ्या गोयकारांचे ती स्टेडियम जावपाचं म्हणून ते एक मात्र इनकंपलीट उरलं आणि कमिटी येतली समविचाराची कमिटी जर ते काम कंप्लीट जातले कमिटीमध्ये खंची कामाची केली त्याच्यामुळं या टायमान बेसिकली क्रिकेटी कडे आम्ही फोकस केलो आणि जी आमचे ज्युनियर लेवलची जी क्रिकेट असली ती क्रिकेट आम्ही मातशी पुढे व्हायला खरी ना खरी तरी रिझल्ट गावला आमचा ती क्रिकेट मला दिसते केला इन्फ्रास्ट्रक्चर वाईज हालीच्या हाली आम्ही खूपशे इंटरव्यू स्टार्ट केला प्लस आम्ही पिचीस तयार केला गावागावांनी सो त्या इनिशिएटिव्ह आम्ही थोडे पुढे व्हायला की स्टेडियमाचे बाजू आपण की समविचार म्हणून सो किती खंय ना खंय विचार मिळणार अशी जाता काही लोक असतात ते सगळीच ऑबस्टिकल क्रिएट करत असतात आणि जर समविचारचे लोक येत जर हा हालीच्या फंक्शनात सुद्धा सांगला की कामांशी स्पीडीन करू ये ती पहिली जसे असले ते दोन हजार एकोणीस जेव्हा कमिटी असली ती समविचार असली म्हणून ती परमिशन सगळी गावली आणि कामं स्पीडअप झाली खाय ना काहीतरी हे लक्षात घेऊन क्लबांनी सगळे विचार करू जाय की सगळ्यांची वेवलॅन मॅच जाय सगळ्यांची थिंकिंग मॅच जाय आणि इट शूड बी सेंटर्ड अराऊंड क्रिकेट

आम्ही रिक्वेस्ट करतले परत एक मिटींग घेऊन सीएमकडे आणि काम कसे पुढे वरपचे कसे सगळे हे असले ते उन्हान त्यांच्याकडे क्लिअर करते खूप फाटी हे की लाट टाइम पहिले असेम्ब्ली पहिली एची मिटींग झाली त्याच्या मिटिंग झाली की धाडगाव स्टेडियमातली म्हणून पण असली आमदार जे बिचोले असे त्यांच्यानी म्हटले की ना बिचोले जागो असा स्टेडियम स्टेडियमचे जोचे म्हणून सो त्याच्या परत ते कन्फ्युजन क्रिएट झाले की जैसे सी एम धारगा का बिचर सो हे कन्फर्म निर्णय हा एक जस्ट क्लेरीफाय करू सोदता बिकॉज जी मिसअंडरस्टेडिंग सगळेकडे स्प्रेड झाला पण की जीसीएन ठरव खर करून ही हो, गजा सामकी रॉंग दोन हजार अठरा घेतलेला जी दोन हजार पंधरा ते अठरा कमिटी असली एंडाक एंडा घेतलो दोन हजार एकोणिसात जी कमिटी आली हो प्रकल्प तो परमिशन घेवपाक फुडे व्हेलो दोन हजार अठराच्यान आता म्हणसर जीसीएच ज्यो ज्यो एजीएम झाला क्लबान मावळिंग्या व्हरपाचें प्रोपोझल हाडूंक ना हे हा तुमकां करू सोदता बिकॉज सगळे असे म्हणतात की एन ठरवू ना जीसीएन सी एन प्रत्येक सी एच्या आणि जी एमान डायरेक्शन्स दिलेले असा की प्रकल्प फुडें व्हरचो म्हणून सो हातूर कांयच गुमत ना हें पयलीं हांव क्लेरीफाय करू सोदतां आमदाराची जर गजाल म्हणाल जरा डेफिनेटली बिचोलेच्या एरियातल्या आमदारांनी आमका रिक्वेस्ट केली लास्ट टाइम की तुम्ही स्टेडियम थंयसर शिफ्ट करचो त्यांचे पर्सनल व्ह्यू हे आणि डेफिनेटली दे आर वी रिस्पेक्ट डेट बिकॉज त्यांच्या एरियात जावपाक जातक दिसता असतले आणि स्टेडियम एक जर डेव्हलपमेंट जातले असे त्यांना दिसतले बट प्रायोरिटी ऑफ ए इज दॅट वेन अ स्टेडियम इज बिल्ड इट शूड बी बिल्ड इन अ प्लेस वेर देर इज डेव्हलपमेंट गोईंग टू हॅपन व्हेरी सून अँड आय थिंक सो द मोस्ट विजिबल एरिया इज धारगड राईट नाव तेच आमचे आदले मुख्यमंत्री श्री मनोहर पर्रीकर यांच्या जागो दिल्लो सी ए खातीर आणि माझ्या त्यांचे विचार एकदम सारखे असा आणि जीसीएनुढे व्हापचं निर्णय घेतलेला याच्यापूर्वी म्हणतात जागा दिला सो सो कमी तो अप्रोच रोड जितपर्यंत अप्रोच रोड जायना प्रॉपर्ली तो जागो एक्सेस करपाक इट इज व्हेरी डिफिकल्ट अप्रोच रोड खाय ना खरी गव्हर्मेंटान करून दिवस याच्या पहिली सुद्धा गव्हर्मेंट एका बॉडीन दुसऱ्या बॉडीक कम्युनिकेशन केलेलं असा की दुसरीकडे असा की अप्रोच रोड करून दिवसो म्हणून गोवा क्रिकेटी खातीर आणि एक फोर्टी मिटर्स व्हाईड रोड करून दिवचो म्हणून वीच कॅन लीड टू द मेन साईट बिकॉज थंयसर लँड डॅव्हलपमेंट करपाक वी नीड यूज मशिनरीज आणि मशिनरी जर थंयसर पावपाक जाय जाल्यार इट नीड्स प्रोपर एक्सेस तो एक्सेस जर जायना जाल्यार काम खंय खंय ना तरी फुडें व्हरपाक डिफिकल्ट जाता बट आमी फायंड करतले सोल्युशन वील सीट वीथ द ऑनरेबल एम एन फायंड द प्रोपर सोल्युशन टू दीस आय एम श्युअर ही ऑल्सो अंडरस्टेंड वॉट ट्रबल्स आर देर वेन यू हॅव अ स्टेडियम आणि त्याची फिजिबिलिटी पडटा जी लोकेशन जाय पडटा आय एम श्युअर ही ऑल्सो अंडरस्टँड डीसीसो इलेक्शनात क्लबांचे पॅनल असले सगळे क्लब इवन पॅनल फॉर्म करतले आणि क्लबांच्या आशीर्वाद आणि क्लबांच्या सपोर्टात हे पॅनल निवडून येतले अशा सांगितलं मेन एजेंडा जे इज डेव्हलपमेंट ऑफ क्रिकेट देर इज नो अल्टरनेट एजेंडा टू दिस देर इज ओनली वन एजेंडा विच इज अ कॉमन एजेंडा अँड विच इज देर इन द हार्ट अँड माइंड ऑफ एव्हरी क्लब अँड क्लब मेंबर डेट इज द डेव्हलपमेंट ऑफ क्रिकेट नाम की ते फाटी जे आमदारांनी विषय काढलेलो की बिचोले वरचे बिकॉज बिचोलेचे जागा तुमचा ओन तुम्ही वेरएस धारवाड जागा बद्दल निझाड असा त्याच्याबद्दल हो सगळ्यांत लिस्ट फॅक्टर असतो कन्सिडर करून बिकॉज इंडिया भितर तुम्ही गोवन स्टेडियम पळयता खूप फावटी जेव्हा बेंगलोरचं पळयात बॉम्बेचं पळयात बेंगॉलचं पळयात हिमाचलचं पळयात देल्लीचं पळयात ऑलमोस्ट ऑल स्टेडियम इन्क्लुडींग द रिसंट वाराणसीन जो स्टेडियम आता केला आणि ऑनरेबल प्रायम मिनिस्टर मोदींनी त्यांचं इनॉग्रेशनही केले फाऊंडेशन स्टोनी घातलं इफ एम नॉट मिस्टेकन तो द स्टेडियम इट इज ऑन लीज लँड द मोस्ट इंपॉर्टंट फॅक्टर टू बिल्ड अ स्टेडियम इज टू हॅव अ प्राईम लँड आणि प्राईम लँड ओनरशिपच्या अंडर इट बिकम्स व्हेरी डिफिकल्ट होती बेंगलोर सुद्धा पण त्यांचा जो ओनरशिप लँड असा इट इज इन द आउटस्कट्स आणि जो चिन्नस्वामी असा इट इज ऑलवेज ऑन लीज लँड बॉम्बे इज द सेम केस बेंगॉल इज द सेम केस ऑलवेज अक्रॉस इंडिया क्रिकेट स्टेडियम्स अबिल्ड ऑन लीज लँड बिकॉज मेन इज कनेक्टिविटी सेकंड इज हॉटेल एक्सेसिबिलिटी हॉटेल्स लागी असू जे एयरपोर्ट ऑर किती आसा ते एक वराचे वाटेल असल्यावर प्रॉब्लेम ना बट वन्स द टीम इज देर फ्रॉम द हॉटेल टू द स्टेडियम इट शूड बी वेरी क्लोज दैट इज द मेन फॅक्टर सो वय कन्सिडरींग ऑल दिस फॅक्टर्स आय थिंक सो द लीस्ट इंपॉर्टंट फॅक्टर इज द ओनरशिप एंड द लीज आय डोंट थिंक दॅट शूड मॅटर मॅटर ते म्हणजे गोय खूप टाइम झाली मॅचीस क्रिकेट जे गोष्टचे क्रिकेट मुंबई वरचे बेंगलोर सो थोड्याचे आशेच गेले असे बेडियम गोयफिनेटली एक फॅक्टर हे आसा इम्पोर्टंट हे आसा की बी सी सी आय आतां जर ओनरशीप ना ऑर तुमच्या कडेन लीज ना ऑफ अ स्टेडियम लॉंग लीज ना जाल्यार तुमकां मॅचीस मेळना आमकांय दिसता मॅचीस पोवपच खूप टाईम झाला गोयटरांनी कोणीच मॅच पळोवंक पळोवंक ना गोवान ना आनी इफ स्टेडियम इज बिल्ड इन गोवा आय थिंक सो इट इज गोईन टू बी नंबर वन डेस्टिनेशन ऑल अक्रॉस द वर्ल्ड की सगळे क्रिकेटर्स म्हणा किंवा लोक म्हणा ही फ्लॉक्स टू गोवा टू वॉच द मॅचीस आमचे एनवायरमेंट आमची ब्युटी गोवा अशी तशीच असा की पीपल लव टू कम हियर वीथ ऑर विथाऊट अ क्रिकेट मॅच बट वन्स देर इज अ क्रिकेट मॅच डेफिनेटली पीपल विल इन्जॉईट युर